आदरणीय कठाळे सर, देवदत्तजी, रश्मी मॅडम, आमचे राणे सर आणि उपस्थितांनी आत्ता देवदत्तांनी ज्या तळमळीनं सांगितलं ती तळमळ, ते वेड महाराष्ट्रातल्या अशा अनेक लोकांनी घेतलं म्हणून शिवाजी महाराज आपल्यापर्यंत पोहोचले. अन्यथा साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचे शिवाजी महाराज आपल्यापर्यंत नेटके पोहोचले नसते. ललित लेखकांनी काही लिहिलं असेल, पण प्रत्येक वेळी भांडारकर इन्स्टिट्यूटचा आधार घेऊन किंवा पुरातत्व खात्याचा आधार घेऊन, इतिहास संशोधकांचा आधार घेऊन ते जे अभ्यासला, आता सहज जरी काही शंका विचारली तरी देवदत्त काय बोलतात बघा की शक्यता आहे, त्याचा अजून भरीव पुरावा सापडलेला नाही. हे कदाचित हे महा हा जे हा किल्ला महाराजांच्या जन्माच्या पूर्वीचा आहे, हे कर्तृत्व महाराजांचं आहे असं सांगत नाही ते. हा जन हा किल्ला महाराजांच्या जन्माच्या पूर्वीचा आहे, म्हणजे तो नेता, तो कर्ता, तो विजनरी अज्ञात आहे. म्हणजे हे अपौरुषेय आहे. महाराजांच्या व्यवस्थापन कौशल्याबद्दल अं, ब म पुरंदरे खूप छान सांगायचे की, किंवा अगदी आपण अष्टविनायक नावाच्या चित्रपटामध्ये अं, एक एका कडव्यात असा उल्लेख आलेला आहे की शिवनेरी गडावर जलम शिवाचा झाला हो जीजी, शिवाचा झाला शिवाचा झाला हो जीजी, पुत्रान पित्याला जन्माचा प्रसाद केला हो जीजी. कारण लेण्याद्री गडावर नदीच्या तीरी तयाला गिरिजात म्हणजे हे नाव दगडामध्ये कोण कोरलाय भक्तिभाव, रमती तर संता संगती राव हो जीजी. यावेळी शंकरानं प्रत्यक्ष म्हणजे पुत्रानं पित्याला जन्माचा प्रसाद, म्हणजे जगदीश खेबुडकर जेव्हा लिहितात तेव्हा गणपतीनं वडिलांना जन्म घ्यायला सांगितलं तिकडे, ही गरज आहे असं असं ही कवी कल्पना जरी असली तरी शंकराचा अवतार मानतो आपण शिवाजी महाराजांना. शिवाजी राजे आणि व्यवस्थापन कौशल्य या विषयावर अनेक, म्हणजे मी ब-, मी स्वतः बाबासाहेबांबरोबर फिरलेलो आहे, अं, मी स्वतः निनाद बेडेकरांबरोबर फिरलेलो आहे, सुनील चिंचोळकर माझे शिक्षकच होते. अं, खूप गमती जमती, खूप चांगलं. पण कोणत्याही किल्ल्यावर जाण्यापूर्वी, किल्ल्यावरच कशाला, कोणत्याही मंदिरात जाण्यापूर्वी सुद्धा आपल्याला त्या मंदिराचा इतिहास, त्या मंदिराबाबतची माहिती देणारा माणूस बरोबर असला तर आपल्याला ते दैवतही कळतं आणि ते मंदिरही कळतात किंवा ती वास्तूही कळते.
खूप गोष्टी आहेत या याच्यामध्ये अजून काय हवं तर अजून खूप काही करण्यासारखं आहे, पण शेवटी करण्याला पण काही लिमिटेशन्स असतात. आता सहज पन्हाळ्यावरनं बघता बघता दिंडी दरवाजा असता तर मजा आली असती. शिवाजी महाराज गेले कुठनं? कोणत्या विषयाचा अभ्यास नव्हता शिवाजी महाराजांचा असं म्हणता येणार नाही. आत्ताच मगाशी श्रेयसनं बोलता बोलता सांगितलं की परराष्ट्र धोरणावर सुद्धा त्यांनी अशा देशाशी कॉन्टॅक्ट केला की जे भारताशी कनेक्टेड नाही आहेत, अदरवाईज कनेक्टेड असणाऱ्यांना विकनेस कळला असता. हे व्यवस्थापन कौशल्य फार जबरदस्त आहे. आणि अशाच प्रकारे म्हणजे आपण श्रीसुक्तामध्ये म्हणतो श्रीर वर्चस्व आयुष्य आरोग्य महाविधा क्षोभमानम नाही येते. लक्ष्मीचं हे रूप आहे वर्चस्व मिळवणं, वर्चस्व मिळवणं, सत्ता प्रस्थापित करणं हे लक्ष्मीचं रूप आहे. ही विजयलक्ष्मी आहे, ही जयलक्ष्मी आहे. ही शिवाजी महाराजांनी कशी प्राप्त केली? श्रीर वर्चस्व मायुष्य मारोग्य माविधा क्षोभमानम मह्यते धान्यम धनम पशुम बहुपुत्र लाभम शतसंवत्सरम दीर्घमायू, हे सगळं इंटॅक्ट रयतेची काळजी घ्यायची आहे. किंवा ताम आवह जातवेदो लक्ष्मीम अनपगामिनीम, ती अनपगामिनी असली पाहिजे. लक्ष्मी आली तर तिच्या जाण्याच्या रस्ता जाण्या जाण्याला फार रस्ते असता कामा नयेत. ती आलेली या कोठारांकडे बघितल्यावर जाण्याचे रस्ते दिसत नाहीत. लक्ष्मी येते, आल्यानंतर ती साठवली जाते. म्हणजे अगदी श्रीसुक्त जगलेले आहेत महाराज असं मला म्हणता येईल की, कारण अनपगामिनीम धान्यम ताम आवह जातवेदो लक्ष्मीम अनपगामिनीम यस्याम हिरण्यम विंदेयम गाम अश्वम पुरुषान अहम. मला सैनिकही लागतील ना, मला सैनिक पुरुष कशासाठी हवेत, मला सेवक हवेत, सैनिक हवेत. ही हे हिंदवी स्वराज्य उभा करण्यासाठी मला काय ताकद हवी आहे. आणि त्यासाठी म्हणजे फिरंगोजी नरसाळांबाबत आपण बोलत असताना फिरंगोजींना पालखीचा मान दिला हे आवर्जून त्यांनी सांगितलं. पालखीचा मान कोणाला दिला जातो? जिंकलेल्यांना. पालखीचा मान मान कोणाला दिला जातो? जिंकलेल्यांना. फिरंगोजी नरसाळ जिंकले नव्हते, फिरंगोजी नरसाळ फक्त लढले होते. पण शिवाजीराजांच्या दृष्टिकोनातून तो सैनिक ज्यानं पंचावन्न दिवस छोटासा किल्ला दीडशे जणांच्या ताकदीवर दोन हजार जणांची लढत जगवला, जिवंत ठेवला, म्हणजे आमच्याकडे काय चिंगारी आहे, आमच्याकडे काय ठिणगी आहे, आमच्याकडे काय स्फुल्लिंग आहे, याची जाण शाहिस्तेखानाला पक्की आली. शाहिस्तेखानाला पक म्हणजे शेवटी आपण आंबा घ्यायला गेलो तर मासला घेऊन बघतो. मग कदाचित शिवाजी शाहिस्तेखानाला शिव शिवछत्रपतीच्या ताकदीचा अंदाज घ्यायचा असेल आणि तो फिरंगोजीने असा दिला की तो घाबरून पुण्याच्या बाहेर नाही पडला.
हे हे जे कौशल्य, आणि म्हणून फिरंगोजी इतकं पंचावन्न दिवस लढून सुद्धा गड आला पण सिंह गेल्यासारखी अवस्था झाली असती तर फिरंगोजीच्या नावानं दोन मिनिट उभं राहण्याच्या पलीकडे महाराजांच्या हातात काहीच राहिलं नसतं. पंचावन्न दिवस ज्यानं माझ्यासाठी स्वामी भक्ती, राष्ट्रभक्ती यासाठी ज्यानं माझ्यासाठी जीव काढला त्या माणसाला तू हरून आलायस पण जिवंत आलायस, अजून एकदा लढू शकशील, पुन्हा किल्ले घेऊ शकशील, पुन्हा पुन्हा किल्ले घ्यायला मला तुझ्यासारखी माणसंच पाहिजेत. ताम आवह जात वेदो लक्ष्मीम अनपगामिनीम यस्याम हिरण्यम प्रभूतम गावो दास्योशान विंदेय पुरुषान अहम. ही माणसं सांभाळली. छत्रपतींच्या जीवनात एक कथा सांगितली जाते, खरी खोटी माहिती नाही. एकदा बादशाहने त्यांना विचारलं, माझ्याकडं हत्ती आहेत, घोडे आहेत, अमुक आहे तमुक आहे. तेव्हा म्हणले माझ्याकडे हत्तीपेक्षा ताकदीची माणसं आहेत. आणि मग त्यांनी येसाजी कंकला बोलवलं आणि हत्तीची आणि येसाजी कंकची लढाई झाली. येसाजी कंकनं एक पिसाळलेल्या हत्तीला आवरलं, एका सपकन उडीत त्यानं सोंड छाटली, हत्ती कोसळला. पण शिवाजीराजे राजांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणले मी असल्या ही कथा ललित असू शकते, इतिहासाशी संबंध आहे की नाही मला माहिती नाही, पण शिवाजी शिवाजीराजांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी सांगितलं, अरे मी कुठली वीरश्री करतोय, मी माझा हत्ती हत्तीला मारू शकणारा सैनिक केवळ माझ्याकडे काय हे दाखवण्यासाठी केलं. अशीच जर परिस्थिती माझ्यावर युद्ध म्हणून आली असती तर माझ्या माणसाने पराक्रम केलाच असता ना, पण मला ही असली सर्कस पुन्हा करायची नाही. म्हणून त्यांनी हातातलं कडं काढून येसाजी कंकांना अर्पण केलं. माणसं जपणं, मॅनेजमेंटचं जे स्किल आहे ते माणसं जपणं, आपले किल्ले जपणं, वर्चस्व ते जपणं आणि रयतेची काळजी घेणं, सगळीकडे पाण्याची व्यवस्था असणं, सॅनिटेशन व्यवस्थित असणं, अनंत गोष्टी देवदत्तांनी आपल्याला शिवाजी शिवचरित्रातल्या खुलवून सांगितल्या. त्याबद्दल मी देवदत्त तुमचे आभारी आहे. अनेकांना तुम्ही खूप प्रेरणा दिली आणि अशीच देत राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.